नमस्कार. हा वरील दृश्य गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा तालुक्यातील काकडलीवरून दोन किलोमीटर असलेल्या एका मंदिराचा आहे. वरील शेतीशाळेमध्ये आपण काकडीली, दुधमाळा, नवरगाव, राजोली इत्यादी गावाचा समावेश केलेला होता. आपल्यासोबत आदिवासी उत्थान प्रकल्पाची कार्यरत असणारे सी आर पी व कृषी विज्ञान केंद्र सोनापूर इथून आलेले श्री नरेश बुद्धेवार सर व प्रीतम चिरडे सर उपस्थित होते. सदर कार्यक्रमात आपण अल्पाहाराची व्यवस्था केली आहे, ते दाखवलेले आहे. कृपया आवड निसर्गरम्य दृश्य आवडलेलं असेल तर प्रतिक्रिया कळवावी.